सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स असणारी, दिसायला सुंदर आणि टॅलेंटेड असणारी, यूट्यूब आणि इन्स्टावरून लाखो फॉलोवर असणारी हरियाणातील Youtuber Jyoti Malhotra हिला पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपात आता अटक करण्यात आली आहे. हरियाणाच्या हिसारमधली एक यशस्वी ट्रॅव्हल ब्लॉगर असणारी ज्योती भारताची सगळी माहिती आपल्या शत्रू राष्ट्राला म्हणजेच पाकिस्तानला देत होती. कोण आहे ही Jyoti Malhotra आणि तिनं आपल्या देशाशी गद्दारी का केली, कशा पद्धतीनं केली, पाकिस्तानला तिनं माहिती कशी दिली, ऑपरेशन सिंदूरबद्दल देखील तिनं काही सांगितलं का, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Jyoti Malhotra ही हरियाणाच्या हिसारमधली 30 ते 35 वर्षाची तरुणी. ती एक यशस्वी यूट्यूबर आहे आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर देखील. तिचे यूट्यूब चॅनल आहे ट्रॅव्हल विथ जो, जिथे ती देश विदेशातल्या प्रवासाचे व्हिडिओज बनवते. तिचे 3,77,000हून जास्त यूट्यूब सबस्क्रायबर्स आहेत आणि इंस्टाग्रामवर 1,31,000 फॉलोवर्स आहेत. ती तिच्या व्हिडिओमधून वेगवेगळ्या ठिकाणांची, संस्कृतीची, तिथल्या खानपानाची माहिती देत असत आणि मजेशीर अनुभव शेअर करत असत. खास करून तिचे पाकिस्तानचे व्हिडिओज खूपच व्हायरल झाले, ज्या व्हिडिओमध्ये तिनं पाकिस्तानची सकारात्मक बाजू जगाला दाखवायचा प्रयत्न केला, पण हेच व्हिडिओ तिला अडचणीत आणणारे ठरले. ज्योतीचे वडील हरीश मल्होत्रा हे बिजली निगमधून निवृत्त कर्मचारी आहेत. तिनं कुरुक्षेत्र युनिव्हर्सिटीमधून आपलं शिक्षण घेतलंय. यापूर्वी तिच्यावर कोणताही गुन्हा नव्हता, पण 2023मध्ये तिच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं, ज्यानं सगळं तिचं जगच बदललं. 2023मध्ये ज्योतीनं एका एजंटमार्फत व्हिसा मिळवला आणि ती पाकिस्तानला गेली. पाकिस्तानला ती दोनदा गेली. या दौऱ्यादरम्यान तिची ओळख झाली दिल्लीतल्या पाकिस्तान उच्च आयोगात काम करणाऱ्या एहसान उर रहीम उर्फ दानिश नावाच्या व्यक्तीशी. दानिश हा कोणीतरी सामान्य कर्मचारी नव्हता, तर तो पाकिस्तानच्या ISI agent service इंटेलिजन्सशी जोडलेला होता. दानिशनं ज्योतीला ISIच्या इतर एजन्सी जोडून घेतलं, ज्यात अली अहसान आणि शाकीर उर्फ राणा शहबाज यांचा समावेश होता. ज्योतीनं शाकीरचा नंबर तिच्या फोनमध्ये जट रंधावा नावानं सेव्ह केला होता, जेणेकरून कोणालाही याबाबत काहीच संशय येऊ नये. ती व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट यासारख्या सिक्युअर ॲप्सद्वारे या लोकांच्या संपर्कात होती आणि याच संपर्कातून तिनं भारताच्या संवेदनशील माहिती पाकिस्तानला पाठवायला सुरुवात केली, ज्यात ऑपरेशन सिंदूर नावाच्या लष्करी मोहिमेची देखील माहिती होती. हरियाणा पोलिसांनी ज्योतीला हिसारच्या न्यू ॲग्रेसन एक्सटेन्शन मधून अटक केली आहे. तिच्यासोबत हरियाणा आणि पंजाबमधल्या 5 इतर जणांनाही ISIसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली पकडलं गेलंय. ज्योतीवर भारतीय दंड संहितेच्या BNS कलम 152 आणि ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट 1923च्या कलम 3, 4 आणि 5 अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. तिला 17 मेला कोर्टात हजर केलं आणि पोलिसांनी तिची 5 दिवसासाठी कोठडीत रवानगी केली.
चौकशीत समोर आलंय की ज्योती केवळ माहितीच पाठवत नव्हती, तर ती पाकिस्तानची सकारात्मक छबी, पाकिस्तानचा सकारात्मक प्रभाव सोशल मीडियावर तयार करत होती. तिच्या काही व्हिडिओमध्ये भारतीय जवानांचे फोटो होते, ज्यामुळे तिच्या हेतूवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. याशिवाय तिचे दानिश सोबत व्यक्तिगत संबंधही होते आणि ती त्याच्यासोबत इंडोनेशियातल्या बालीला गेली होती. तिनं पाकिस्तानी एजंटसाठी आर्थिक व्यवहारही केले असंही आता समोर येत आहे. ज्योती या प्रकरणात एकटी नाहीये, तर या प्रकरणात नुहमानमधला अरमान नावाचा तरुणही अटकेत आहे, जो पाकिस्तानी एजंटला भारतीय सिम कार्ड पुरवत होता आणि डिफेन्स एक्स्पो 2025ची माहिती गोळा करत होता. मालेरकोटमधला गजाल नावाची व्यक्तीही दानिशसोबत आर्थिक व्यवहार करत होती. हे सगळं एका मोठ्या हेरगिरी नेटवर्कचा भाग होतं, जे हरियाणा आणि पंजाबमध्ये सक्रिय होतं. एकूणच हे सगळं प्रकरण भारताच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं धोकादायक आहे. ऑपरेशन सिंदूर स्थगित झालेलं नाहीये असं भारतीय सरकार कायमच सांगतंय आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर ही माहिती उघड होणं, ज्योतीला अटक होणं किंवा ज्योतीसारख्या अनेक हेरगिरी करणाऱ्या लोकांची नावं समोर येणं भारतीय सुरक्षिततेच्या दृष्टीनं धोकादायक आहे. एकूणच या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.